आमचे कराटे गाव, कराटे गावामध्ये अतिवृष्टीच्या काळामध्ये त्र्याऐंशी लाख रुपये मिळाले होते. ते त्र्याऐंशी लाख रुपये चालूच्या शंभूराज देसाई यांनी होऊ दिलं नाही आमच्या गावाचं काम, आणि काम होऊ दिलं नाही आणि ते तसंच काम दडपून ठेवलं. आणि चालूच्या या इल विधानसभेच्या तोंडावर बॅनरबाजी करून त्यांनी आमच्या गावाला तीन कोटीचा हमेश दाखवून आमच्या गावात एक प स- दहा सात आठ दहा घर आमच्या वस्तीत दोन किलोमीटर दोन अडीच किलोमीटरवरती आहे, त्या गावाला हमेश दाखवून आमचं गाव फोडण्याचं काम त्यांनी केलं. आणि आता हमेश दाखवले ते तीन कोटीचा हमेश दाखवून त्यांनी रस्त्याचं काम दाखवले. तर ते विभागातून विभागात बी काही मंडळींना प्रत्येक गावात हेच केले, बॅनरबाजी करून त्यांनी त्या गावातनी प्रत्येक गावातनी हेच केले. भावभाव सख्ये तोडून त्यांनी त्यांनी चाळीस वर्षे गेली, आमचं गाव चांगलं सुखानं नांदत, त्याला विभागणी केली. असाच सगळा भाग भागातून देखील हे बॅनरबाजी करून त्यांनी हम प कोट्यवधीचं प निधी दाखवून त्यांनी त्यांनी जे जे हे केले त्याला ह्या भागातनं प्रत्येक गावातनं अतिशय उत्कृष्टपणे पाटणकरांना निवडून देण्याचं काम हे सगळी मंडळी करायचं आम्ही ठरवलेलं आहे. भागातून मी सुद्धा फिरतो, या सगळ्यात टोटल गाव आमचं पाटणकरांच्या बाजूनं नेण्याचं काम आम्ही शंभर टक्के करू.